मंचर नगरपंचायतीची निवडणूक अटीतटीची होत असून सत्तेवर कोण येणार, नगराध्यक्ष कोण होणार याबाबतची उत्सुकता सुरू आहे. आज मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झालेली आहे. अतिशय शांततेमध्ये मतदान सुरू असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. मतदारांचा कानोसा घेतला असता काही मतदार म्हणतायत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता यायला हवी, तर काही मतदार म्हणतायत या ठिकाणी शिवसेना आणि बंडखोर भाजपची लढाई आहे. मंचर नगरपंचायतीची ही निवडणूक जोरदारपणे सुरू असून सगळ्यांनीच प्रचार आपणच सत्तेवर येणार अशा प्रकारचा केलेला आहे. आता पाहूया मंचरकर नक्की कौल कोणाला देतात. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Manchar. नमस्कार.
नमस्कार.
काय मतदारांचा कौल, कानोसा?
मतदारांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहे आणि अतिशय आतापर्यंत जवळजवळ 401 मतदान या ठिकाणी 12:30 वाजेपर्यंत झालेलं आहे. अजून 300 मतदान होण्याची शक्यता आहे. चांगल्या प्रकारे मतदार बाहेर निघत आहे घराच्या.
आता वळसे साहेब, शिवाजीदादा आढळराव यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस भाजपचं पॅनल येईल?
नक्कीच येईल, कारण केलेल्या कामांवरच्या जोरावरती नक्कीच यायला पाहिजे.
ताई, काय तुम्ही काय मतदान करून आले का नाही करायचं?
हो, मतदान केलं ना.
काय कोण विजय होईल?
आमचंच पॅनल विजयी होणार, घड्याळ.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय मंचरची हवा काय म्हणते?
मंचरची हवा घड्याळ.
घड्याळ, कमळ.
कमळचं नाही सांगू शकत.
घड्याळ 100%.
घड्याळ घड्याळ.
ठीक आहे, हरकत नाही.
हे उमेदवार आमचे 100% जीवन येणार आहे.
विजय होणार.
आम्ही मतदान करू.
काय उमेदवारांचं काय कौशल्य, काय चांगलं गुण आवडले?
उमेदवार एकदम धाडसी, एकदम यंग आणि तडफदार आणि काम काही सांगा तो करतो.
आता एकनाथ शिंदेची नंतर सभा झाली, दत्ता गांजाळींनी पण चांगलं वातावरण तयार केलं होतं.
हां हां आहे ना, दत्ता गांजाळीला वातावरण आहे. दत्ता गांजाळीचं सुद्धा वातावरण चांगलं आहे.
नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल?
नगराध्यक्ष ती फाईट तिघांमध्ये आहे, संजीव थोरात, दत्ता गांजाळे आणि राष्ट्रवादी.
काय अंदाज, काय एक अंदाज, कोण राष्ट्रवादीचा होईल, शिवसेनेचा होईल का बंडखोर भाजपचा होईल?
फार सांगणं अवघड आहे.
तर कोणाचा व्हायला पाहिजे?
नाही, ते नाही सांगू शकत आता मी, पण
शहराचा विकास कोण करू शकतो?
शहराचा विकास तिघे करू शकतात.
ठीक आहे, करू शकतो. बरं बरं.
कॅपेबल आहेत ते, असं काय नाही, चांगले आहेत सगळे उमेदवार.
ठीक आहे, चांगले, धन्यवाद. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय मंचरची काय हवा आहे?
मंचरची हवा सांगा आता.
आमची बाईट नका घेऊ, नका घेऊ, मी सांगतो.
का बरं?
थांबा थांबा, मी हा
तुम्ही इथले नाही का? मंचरमधले नाही?
आम्ही उमेदवारच माझ आहे.
असू दे ना, त्याला काय जे असेल ते ना. ते काय आम्ही असं म्हणतो का याची बाजू घ्या का त्याची बाजू घ्या?
नाही
तुमच्या मनात असेल ते सांगा ना.
नाही, मी नाही बोलणार, थांबा. नाही, कारण आहे मोठं हे बरं.
भाऊ नमस्कार, काय परिस्थिती? असे मराठीचे कार्यकर्ते म्हणून इथं आले का?
आम्ही बाहेरचे, आम्ही कार्यक्रम नाही, नातेवाईक आहे आम्ही.
पाहुणे ते हा सांगून टाकतो.
असे पाहुणे म्हणून. बरोबर. दादा नमस्कार, काय मंचरची परिस्थिती काय? नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल एक अंदाज?
तर सगळे आटीतटीचं आहे, त्यामुळं खरी टफ फाईट दोघांमध्येच होईल, बाकीची शक्यता
कोणामध्ये? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस?
याच्यात भाजपमध्ये आणि गांजाळ्यांमध्ये.
म्हणजे थोरात असे म्हणजे राष्ट्रवादी बाजूला फेकली जाईल, म्हणजे भाजप बंडखोर तर थोरात ताई आणि दत्ता गांजाळेंच्या मिसेस.
हो हो, तर हां,
खाली काय परिस्थिती राहील खाली?
खाली राष्ट्रवादीचं चालेल.
म्हणजे नगराध्यक्ष शिवसेना किंवा बंडखोर भाजपचा होईल आणि खाली राष्ट्रवादीचे नगरसेवक जास्त निवडून येतील.
हो,
आता हा प्रभाग कितवा आहे?
हा 16वा आहे, आम्ही 17मध्ये.
बरं बरं. 16मध्ये काय चित्र पाहायला मिळालं?
नाही, 16मध्ये नाही सांगता येत, पण 17मध्ये तसं चाललं.
17मध्ये काय चित्र पाहायला मिळालं?
17मध्ये तर सध्या 17मध्ये तसंच चाललेलं आहे.
उमेदवार कोणी 17मधले?
17मध्ये गांजाळे
दत्ता गांजाळेंची मिसेस.
नाही, दत्ता गांजाळेंची मिसेस नाही, नितीन गांजाळे म्हणून एक.
बरं, राष्ट्रवादीचं कोण आहे?
राष्ट्रवादीचं नाही, मी आता शेतावरून डायरेक्ट इकडे आलो, त्यामुळे एवढं नाही सांगता येत.
म्हणजे तुमचा अंदाज हा अंदाज.